देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये विरोधकांकडून एक चर्चा रंगवली जाते की भाजप मुस्लिम विरोधी आणि तुम्ही स्वतः मुस्लिम असताना या ठिकाणी भाजपला सपोर्ट करताना दिसतात, काय सांग?
ज़्यादा फेवर थोड़ा सा सुधीर भाऊ का है, क्योंकि उन्होंने भी आसपास में जो काम किए और अभी जो प्रचार भी कर रहे हैं सुधीर भाऊ, तो वो काम के मुद्दों भी कर रहे हैं।
मग भाजप मुस्लिम विरोधी असं आपल्याला वाटतं?
मुनगंटीवार तेव्हा नाही का काहीच नव्हता तो. त्यानंतर त्या ऑफिसमध्ये गेलो तर त्या लोकांनी माझी मदत केली, तर म्हणून नाही का मी मुनगंटीवारलेच वोटिंग करणार.
बर. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यभरात सध्या अ, आणि देशभरामध्ये या ठिकाणी लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि अशातच प्रचाराची रमधुमाळी देखील सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे लवकरच या ठिकाणी मतदान पार पडणार आहे, मतदान प्रक्रिया. आणि या संदर्भात आपण जर जाणून घ्यायला आलो तर काय नेमकी परिस्थिती आहे चंद्रपूरमध्ये हे थेट आपण मतदारांकडून जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे. काय काय वाटतं दादा, काय परिस्थिती आहे, कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करणार आहेत आणि कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो?
हम मतदान तो करेंगे विकास के हिसाब से, और शहर में जो माहौल चल रहा है सुधीर भाऊ के फेवर का है।
बरं, अच्छा, क्या क्या नाम क्या है?
फैयाज कुरैशी।
अच्छा, हा, आतापर्यंत आपण जर भाजप बघितलं तर या ठिकाणी मुस्लिमांच्या विरोधी किंवा मुस्लिमांना असं वाटतं की भाजप आमच्या विरोधी आहे, तर अशा वेळी तुम्ही भाजपला पाठिंबा देतात, नेमकी काय परिस्थिती आहे?
नहीं, अगर यहाँ की बात करें तो हम इंसान देख के बात करेंगे, और सुधीर भाऊ जो है वो इस मामले में नहीं है, जात पात में नहीं है, वो सिर्फ विकास पे ज़्यादातर उनका ज़्यादा फोकस है और एजुकेटेड इंसान है। चंद्रपुर जिले के हद तक अगर देखा जाए तो उनके ऐसा पढ़ा लिखा इंसान कोई नहीं है।
मग काय वाटतं तुम्हाला, ज्या पद्धतीनं देशभरात राज्यभरात चित्र निर्माण केलं जातं, भाजप मुस्लिम विरोधी आहे, काय सांगाल या संदर्भात?
अब इस मामले में तो ऐसा है, कुछ लोग हैं जो अपना जात का नाम लेके माहौल ख़राब करना चाहते हैं, और अपने को ऐसे लोगों पर ध्यान नहीं देना है। अपने उसे अपने काम से काम, जो आदमी अपने को दिख रहा है है अपने काम के लायक, तो उसको अपन वोट करो बस। और यहाँ का माहौल तो मैं आपको बता रहा हूँ, सुधीर भाऊ के फेवर में हंड्रेड एंड वन परसेंट है।
क्यों क्यों उनके फेवर में ये माहौल है, क्या काम किया है इस
काम के लिए काम काम उन्होंने विकास किए हैं, जैसे कि बस स्टैंड है इधर देख लो, और कई गार्डन के सौंदर्यकरण, और पहले बात इसके पहले कई खासदार गए, उन्होंने रियल में काम नहीं किए यहाँ पे। ऐसा नहीं कि मैं अपनी मर्जी से कुछ बोल रहा हूँ, काम देख के ही बोल रहा हूँ।
अच्छा.
इतने सालों से मैं चंद्रपुर में रह रहा हूँ, बत्तीस साल की मेरी उम्र हो गई है, लेकिन उनके जैसा काम, जबकि वो आमदार उधर के थे बल्लारशाह विधानसभा के, लेकिन पालक मंत्री भी रहे, तो उन्होंने हर जगह काम यहाँ पे चंद्रपुर जिले में किए है।
सुधीर भाऊ हे धर्मनिरपेक्ष आहे असं सांगितलं जात आहे, सर्व जाती धर्मांसाठी काम करता. खास करून मला विचारायला आवडेल की मुस्लिमांसाठी त्यांनी इथं नेमके काय काम केलेत, कसे विकास कामं करून दिले?
मुस्लिमांसाठी काम केलेले आहे इकडे त्याने, जैसे कि कब्रस्तान में पैसा दिया है उन्होंने अपने रहमत नगर के दिए है, बहुत सारे काम किए हैं।
बर
अभी जैसा बीच में कोई गया उनके काम के लिए, कुछ गाड़ियाँ वगैरह मांगी उन्होंने तो दिए उन्होंने, जैसा वो मौत की गाड़ी रहती है वो भी दिए है।
बर हा
करते गए तो ऐसा कुछ नहीं है, काम करते हो।
बर. आणखी तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय प्रयत्न केलेत त्यांनी?
उन्होंने जैसे कि किए है, ऐसा कुछ नहीं है, और रोज़गार के लिए तो करेंगे वो, हमको उम्मीद है उनसे।
आपण सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून आपण या ठिकाणचे खासदार बघितले, त्यांनी कामं केले नाही आहेत काही. तर कोणताच खासदार असं झालं नाही की ज्यांनी कामं केले नाही, किंवा दोन हजार एकोणावीसमध्ये मोदी लाट असतानाही बाळू धानोरकर निवडून आलेले होते, काय कारण होतं तेव्हा?
वो कारण इसलिए था, यहाँ पे माहौल एक तरफा हो गया था और बाड़ू भाव का जो था वो जैसा लोग बोलते हैं, अभी भी बात चल रही है, जैसा प्रतिभा ताई खड़ी है, समाज का वोट समाज का वोट, लेकिन मेरे को नहीं लगता कि इस बार जो समाज वाला वोट जो बोल रहे, जाति वाला वोट नहीं होगा, इस बार काम को देख के लोग वोट देंगे मेरे हिसाब से।
नक्कीच तुम्ही कामाकडे बघून वोट करणार आहेत, पण आता सध्या काय माहोल आहे, म्हणजे काय आश्वासनं दिले जातात, कोणते विकास कामं करणार काय?
अभी माहौल ऐसा है, यहाँ पे है दोनों में कंपटीशन अच्छा तगड़ा है, लेकिन ज़्यादा फेवर थोड़ा सा सुधीर भाऊ का है, क्योंकि उन्होंने जो आसपास में जो काम की है और अभी जो प्रचार भी कर रहे हैं सुधीर भाऊ, तो वो काम के मुद्दों भी कर रहे हैं। जहाँ पे भी जा रहे हो तो अपना काम बता रहे हो, बाकी दूसरी बात वो कुछ कर नहीं रहे। और मेरे को जहाँ तक लग रहा है लोग उन पर विश्वास करेंगे और उनको इस बार पहुँचा देंगे दिल्ली।
नक्कीच. काय वाटतंय आपल्याला काका, आपलं सर्वप्रथम नाव नाव सांगा.
घुग्घुस सय्यद नबी, सय्यद नबी घुग्घुस.
बर, काय वाटतंय या ठिकाणची काय परिस्थिती असू शकते?
आमच्या घुग्घुस
जातीवरती मतदान झालं तर धानोरकर निवडून येऊ शकतात?
आमच्या घुग्घुसमध्ये एक बी जे पीचा ऑफिस आहे, विवेक बोडेचा, और महिला बचत गट, त्याने लय लोकांचे काम केले आहे.
बर
बी जे पी शहर अध्यक्ष आहे. और जो बाड़ू भाव धानोरकर की मिसेज जो खड़ी है, अभी कैसा है बता नहीं सकते अपन, कौन आएगा या कौन नहीं आएगा, लेकिन अपने बी जे पी वाले जो है अपना काम कर रहे भाई घुग्घुस में.
बर, मग त्यांनी अ, तुम्ही सांगितलं की बचत गट भाजपच्या वतीनं बरेच करण्यात आले, तर धानोरकर यांच्या वतीनं बचत गट असे काही विकास कार्य,
नाही नाही, काही बी नाही.
मग पाच वर्षामध्ये काय त्यांनी कामं केलेत, काही सांगता येऊ शकतं?
घुग्घुसमध्ये लई कामं केले त्यानं, गॅस सिलेंडर जैसा गिफ्ट, सिलाई मशीन जैसा लेडीज़ की जो भी प्रॉब्लम आती है उन्होंने सॉल्व करे ना.
बरं, संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये विरोधकांकडून एक चर्चा रंगवली जाते की भाजप मुस्लिम विरोधी आणि तुम्ही स्वतः मुस्लिम असताना या ठिकाणी भाजपला सपोर्ट करताना दिसतात, काय सांगाल याने?
जे आमचं काम करीन त्याला आम्ही सपोर्ट करणार, त्या भाजप राहो, काँग्रेस राहो, कोणी पार्टी राहो.
बरं, मग भाजप मुस्लिम विरोधी असं आपल्याला वाटतं?
नाही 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 वाटत.
काय काय विकास कामं केलेत तुमचे खास करून?
आमचे क लई कामं केले ना घुग्घुसमध्ये, रोड, नाल्या, आमच्या मोहल्ल्यामध्ये खंबे, सोलर लाईट पूर्ण आणून दिले ते आहे ना.
बरं, हे कामं सर्व सुधीर भाऊ आणि भाजपचे आहेत.
हो.
मग काय सांगाल, म्हणजे जनतेला काय सांगाल की कशा पद्धतीनं कोणत्या मुद्द्यांवरती त्यांनी मतदान करायला हवं?
त्याच मुद्द्यावर, जे कामे करते त्या मुद्द्यावर मतदान करू लागू. आता माझ्या घरापाशी दोन तीन बॅनर लागून आहे सुधीर भाऊचे. माझ्या मौला लहान आहे, अं, पंचवीस मकान आहे, त्याला आम्ही सपोर्ट करतो.
बर मग आगामी काळात ते विजय होतील चांगल्या मताने?
हा, बिलकुल. आम्हाला किट वाटले परवा.
कशाच्या किट?
रमजान ईद.
बर.
हमारे घर पे किट ला के दिए वो लोग. रमजान ईद को नहीं क्या, जो गरीब लोग बेवा रहते, उनका निराधार जैसा बचत गट में उनको बिठाए, उनका लोन जो भी है फैसिलिटी दिए उनको, बच्चों को कपडे.
हा. बर. म्हणजे जे गरीब आहेत, सण साजरा करू शकत नाही, त्या सर्वांचा सण त्यांनी एक गोड केलाय.
केला केला, आत्ता बी करत आहे. आमच्या गावात लय मोठा ऑफिस आहे घुग्घुसमती, विवेक बोडे व्ही जे पीचे अध्यक्ष आहे, साजन गवणे आमचा वार्ड मेंबर आहे.
बर.
अरे रात्री आम्ही फोन केला दोन वाजता, तीन वाजता लाईट बी गेली तर साजन गवणे आमचा व्ही जे पीचा वार्ड मेंबर आहे, फोन उचलते, आमचं काम करते.
बर.
आमच्या मौल्यामध्ये त्यानं सोलर आणला, सिमेंट रोड आणले, नाले आणले, पाईपलाईन आणली.
मग जे एम I am कडनं चित्र रंगवलं जातं की मुस्लिम खतरे में अगर बीजेपी का अ, सरकार आएगा तो, हे काय वाटतं या संदर्भात?
<laughs> मैं एम I am की बात नहीं करता आपको, कैसा है.
नाही नाही, देशभरात जे चित्र रंगवलं जातं त्या संदर्भात तुमचं काय मत? त्यांच्याकडनं जे चित्र रंगवलं जातं योग्य आहे? वाटतं आपल्याला की खतरेमध्ये आहे खरं?
योग्य कसं राहणार? एम आय उभा राहते, B J P, M I M, Congress vote खाते, अ, काँग्रेसचे M I M, B J P B पडते, अ, काँग्रेस पडते, बी जे पी निघून येते. एम आय एमच्या एम आय एमच्या मुडं नाही का बी जे पी येत आहे.
हा.
तुम्हाला सांगतो मी, परभणीमध्ये काय झालं, जालनामध्ये, औरंगाबादमध्ये इम्तियाज जलील जे आले ना, ते दलित मराठी जे अ, चंद्रकांत खैरे होते, त्यानं पंधरा वर्षा पंधरा वर्ष खासदार होते, त्यानं औरंगाबादमध्ये काम नाही केलं. शिवसेनाचे चंद्रकांत खैरे माहीत आहे आपल्याला. तो पब्लिक ने क्या किया औरंगाबाद में, तो अभी अपने को चेंज करना है, तो इम्तियाज जलील ने पूरी फील्डिंग लगा के इम्तियाज जलील ने वहाँ काम किए. जो काम करेंगे उसको चुन के ला के देंगे. इम्तियाज जलील हमारे एम I am के अद- खासदार है और मेरे रिश्तेदार है, मेरे मौसी के लड़के इम्तियाज जलील, बड़े मौसी के.
हम्म. अच्छा,
<laughs>
मग त्यांच्या पार्टीची भूमिका योग्य वाटते तुम्हाला?
नाही नाही, ग- गावाच्या मुळे सांगत हूँ मैं.
अच्छा,
वो औरंगाबाद रहो या चंद्रपुर रहो, जो काम करेगा वो अपन उसको वोट देंगे यार.
नक्कीच.
वैसा पार्टी का कुछ नहीं उसमें. जैसा औरंगाबाद में इम्त- अ, चंद्रकांत खैरे को गिराए, जो पंद्रह साल से चुन के आ रहा था, इम्तियाज जलील को चुन के लाए ना एम I am के, उन्होंने बहुत गरीब लोगों का काम किया वहाँ, अभी भी कर रहे.
मग असं असं चित्र या ठिकाणी निर्माण होऊ शकतं का?
अभी देखो इम्तियाज जलील औरंगाबाद के अंदर जो सिलाई मशीन बांट रहे घर घर में, उनको कोई फंड नहीं आता, लेकिन उन्होंने एक ताकत पैदा करे और वो मानका पे जो बैंक था, संस्था थी.
हो, नाही नाही, माझं म्हणणं काय आहे की चंद्रपूर लोकसभेवरती आपण बोलतो तर या ठिकाणचं देखील असं चित्र असू शकतं, सुधीर भाऊ निवडून येऊ शकतात जोरदार मतांनी.
हो, पण एवढी गॅरंटी नाही देतो मी, दोनाची दोघाची टक्कर आहे.
काटेकी टक्कर. नक्कीच, धन्यवाद. तर मंडळी, एकूणच या ठिकाणी आपण लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतोय आणि जनतेच्या अ, जनतेचं मत देखील जाणून घेतलेलं आहे. अ, बोला बोला बोला, माईक नका धरू, बोला.
हा, मी नाही का सुधीर भाऊला वोटिंग करणार आहो.
अच्छा, कोणत्या मुद्द्यांवर?
काहून का कोणत्या मुद्द्यावर? कारण का नाही का मी नाही का नरेश फुगल्याच्या एवढा ऑफिसमध्ये गेलो होतो, माझं काम होतं पोलीस स्टेशनचं.
हा हा
त्यांनी माझं काम असून नाही का ऑफिसमध्ये नाही का तो म्हणे मी नाही आहो म्हणे.
बर
तिथून मी वापस निघालो. त्यानंतर नाही का मुनगंटीवार तेव्हा नाही का काहीच नव्हता तो.
बर
त्यानंतर त्या ऑफिसमध्ये गेलो तर त्या लोकांनी माझी मदत केली.
बर
तर म्हणून नाही का मी मुनगंटीवारलेच वोटिंग करणार.
तर काय विकास कामं झाले तुमच्या तिकडे?
काय नाही झाले, खेड्यापाड्यामध्ये किती डेव्हलप केलं.
बर
फक्त चंद्रपूरमध्ये नाही डेव्हलप आहे का नाही, पण खेड्यापाड्यात डेव्हलप केलं ना, बिचारायला लोकांना नाही का बसवलं ना घरी घरोघरी.
बर बर
म्हणून नाही का मी मुनगंटीवारले वोटिंग करणार.
नक्कीच, धन्यवाद दादा या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर एकूणच मंडळी, आपण जनतेचं मत जाणून घेतलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असाच आपण चंद्रपूर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेणार आहोत, तर जोडून राहा आमच्याशी आणि पाहत राहा N R T news Marathi. धन्यवाद.